नमस्कार मित्रांनो, ज श्री स्वामी समर्थ. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांचं मनापासून स्वागत. तुम्हाला तुम स्वामी संदेश आवडतात, तुम्हाला स्वामींचं मार्गदर्शन मिळतं आहे हे ऐकून खूप छान वाटतं. तुम्हाला तुमच्या मनातील प्रश्नांचे उत्तर मिळत आहे. चला तर पाहूया तुमच्यासाठीचा स्वामी संदेश. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी संदेश, स्वामी शक्तीवर विश स्वामी संदेशांवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, जीवनात कितीही आव्हान येऊ दे, त्या आव्हानाचा छाताडांवर उभा राहून आणि बो बोल, मी स्वामींचं बाळ आहे, मी जिंकणारच, स्वामी माझ्या पाठीशी आहे, मी जिंकणारच. झाडाचे मूळ मजबूत असतील तर फांद्या फुल फळ आणि बहरणारच. अगदी तसंच तू फक्त प्रामाणिक कर्म कर, स्वामी स्वामी कृपा नक्की होणार. अरे रडतोस कशाला? रडण्यासाठी साठी तुझा जन्म नाही, तू तर स्वामींचा योद्धा आहे. थोडा सुद्धा खचायचं नाही, कारण तू स्वामींचं बाळ आहे. मागे फिरायचं नाही. नको सोसू आता दुःखाचे घाव. स्वामींनी जीव जाणिले अंतरीचे भाव. तू नक्की जिंकणार जीव जीवनाचा डाव. काळजी करू नको, स्वामी स सदैव आहे तुझ्या पाठीशी आहे. लक्षात ठेव, न टिळा न मिळा माळा, न सोळा न ओळा, मात्र शुद्ध होतात प्रेमाने माझी. नको मांडू देवाचा बाजार, सोडू हा सोड हा लोभाचा बाजार. अहो स्वामींचे हात आहे हजार, तुम्हाला कसलेच कमी पड नाही पडणार. आता सोने सो सोना चांदी सोनीचा दिवा प्रसन्न झाले स्वामी राय बोलील, पूर्ण होईल तुझे काय चिंतन करा. लक्षात ठेवा बाळांनो, दुःख स्वामींना सांगावे. माता म्हणून प्रपंचाचे चिंतन स्वामींवर सोडावे. पिता म्हणून आणि तुम्ही चिंता सोडून नेहमी चिंतनात राहावं चिंतनात राहावं. काळजी करू नका स्वामी भक्त हो, स्वामी तुमच्या सदैव पाठीशी आहे. या स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. आता नशीब तुमच्या सोबत आहे. बाळा, तू जी इच्छा जी इच्छा आमच्याकडे माग मागितली होती ती योग्य वेळ आली की पूर्ण होईल. ह्या ब्रह्मांडनाथ नावर एकच फक्त परम चैतन्याचा सत्ता आहे, याला आपण स्वामी म्हणतो. आणि ही शक्ती मानवी बुद्धीच्या पलीकडे वाटणारी अशक्य गोष्टी सहज शक्य करते. स्वामी म्हणतात, बाळा, वाईट वेळेस सगळेच मजा घेतील, पण लक्षात ठेव, पण लक्षात ठेव, दिवस बदलायला वेळ लागत नाही. धनाने नाही तर मनाने श्रीमंत व्हा. कारण मंदिरा मंदिरावर कलश जरी सोन्याचा असला तरी न नतमस्तक दगडाच्या पायरीवरच व्हायला लागतं. मी चराचरात व्यापून आहे. निश्चित राहा बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हो होणार नाही कधीच अनर्थ, कारण मुखात असेल श्री स्वामी समर्थ. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनाला विघ्न आणून त्या लोकांना आनंद मिळतो. लक्षात ठेवा, नियतीचा फेरा सगळीकडे फिरतो. पाप पुण्याचा हिशोब इथेच होतो. थोडा वेळ लागतो, पण गोष्टी पुन्हा मार्गी सुद्धा लागतात लागतात. स्वामींच्या द दरबारातून आजपर्यंत कोणीही रिकाम्या हा हाती गेला नाही आणि जाणारही नाही. स्वामींनी आपल्या झोळीत काय टाकलंय हे समज समजण्याची पूर्तता असण मह असणं महत्त्वाचं आहे. बाळा, एवढी मोठी स्वामीरूपी शक्ती तुझ्या तुझ्या सोबत असताना कशाला तू एवढा घाबरत आहे? निश्चित निश्चित हो, निर्भय हो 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 उदास मी नाही उदास मी आहे तुझ्या आसपास. नको होऊ उदास, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून करून बघ, मी आहे तुझ्या विश्वा विश्वासात. बाळा, परिस्थिती कशी का असेना, तुझ्या स्वतःवरचा आणि आमच्यावरचा विश्वास कधी कमी होऊ देऊ नको. विश्वासच खरी खरी तुझी ताकद आहे. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निश्चित विश्वास ठेव. योग्य वेळ आली की एवढं भेटेल की मागायला काही उरणारच नाही. श्री स्वामी समर्थ. राग आल्या राग आल्यावर थांबायला शिकलं पाहिजे आणि चुकल्यावर नम नतमस्तक व्हायला शिकलं पाहिजे. आता मला नात्यांची भीती वाटते, कारण लोक थोडं थोडं देतात आणि खूप घेतात. कधी कधी कोणीतरी साथ देणारे आहेत म्हणून आपण मोठ्या अडचणीतून बाहेर पडतो आणि त्या अदृश्य शक्तीवर शक्तीला देव म्हणतात. तेव्हा लक्षात ठेवा, जग तुम्हाला सोडून जाईल, देवाने तुमचा हात धरला आहे हे विसरू नका. शांत राहिला तर उत्तर नक् सापडेल. दुसऱ्यांशी वाद घातला घातला तर जीवनातील आणखी प्रश्न तयार होतील. आजचा ज आजच्या जगात प्रत्येक गोष्ट महाग झाली आहे, पण फक्त एकच गोष्ट स्वस्त झाली आहे, ती म्हणजे मनुष्य.
चा चांगल्या माणसाची प पहिली आणि शेवटची लक्षण म्हणजे तो त्या लोकांच्या आ लोकांचा आधार आदर करतो जे लोक त्याला वाईट बोलतात. जर हे लोक तराजू आहे, वाईट वाईट वेळी प्रिय प्रियजनांची वज वजन सांगते. स्वतःला असं बन बनवा की तुम्ही कुठेही असाल तर प्रत्येकजण तुमच्यावर प्रेम करेल. तुम्ही कुठेही गेलात तर तुम्ही कुठेही गेलात तर प्रत्येकजण तुमची आठवण काढेल. प्रेमाचं माहीत नाही, पण आपलीच माणसं मनापासून द्वेष करतात. ज्यांच्या ज्यांच्या बोलण्याने शांती येते त्यांची लोक बाजूला टाकतात. वाईट वाय वाटलं तरी तरी खरं बोलणार, पण चांगल्या वाटण्यासाठी चांगलं वाटण्यासाठी खोटं बोलू नका. एक चांगलं पात्र तुम्हाला उंचीवर घेऊन जातात, तर एक चांगले चरित्र तुम्हाला नेहमी उंच ठेवते. सहारा आणि प्रेम कितीही चांगले असले तरीही एक दिवस ते सोडून जातेच. त्यामुळे फक्त आणि फक्त आपल्या आईबाबांवर विश्वास ठेवा. भावनेच्या आहारी जाऊन एखाद्याला आपली क कमजोरी सांगणे सगळ्यात मोठी मूर्खपणा आहे. तेव्हा हृदयात बसले बसायला कोणीच नसते तेव्हा साथ देणारा कधीच हार मानत नाही. परिस्थिती कधीही कधीच तुमच्या पाठीशी नसते जेव्हा प्रत्येक कटाला तुमचे सुख असते. चुकीच्या माणसाची संगत लागली तर जीवावर बेतते. तुम्ही सहमत असाल तर परमेश्वरा मी तुझं बाळ आहे कमेंट करा. कधी कधी चुकीच्या माणसांवर आपण सगळ्या जगाला सामोरं जातो. कधी कधी मनाला पट पटवणे चांगले असतात, कारण आपला हट्टीपणा आपल्याला आनंद देत नाही. आपण हे कधीच समजू शकत नाही. आनंद कम कम कमता कमव कमता किंवा परिधान क करता येत नाही, तसेच उपभोगता देखील येत नाही. आनंद हा प्रत्येक मिनिटाला प्रेम, कृपा आणि कृतज्ञतेने जगण्याचा आध्यात्मिक अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखानं आणि हसत खेळत ठेवू दे, ही स्वामी चरणी मनापासून प्रार्थना. प्रेमळ भक स्वामी भक्त हो, आजची परमेश्वरी संदेश आवडली असे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.